आरटीई कार्यकर्ता राजा जमशेद शरीफ याने त्याच्या साथीदारासह वन्य प्राण्यांची बंदुकीने मध्य प्रदेशात शिकार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तो सध्या पसार झाला असून त्याला पळून जाण्यास मदत केल्याप्रकरणी पोलिसांनी त्याचा धाकटा भाऊ राजा जमशेद शरीफ याला पोलिसांनी अटक केली होती. याचीच माहिती सदर पोलिसांनी मध्य प्रदेश पोलिसांना दिल्याने मध्य प्रदेश पोलीस नागपुरात दाखल झाले आहेत. पोलिसांनी जप्त केलेल्या मोबाईलमध्ये आढळून आलेल्या व्हिडिओवरनं वन्य प्राण्यांची शिकार केल्याचे उघड झाले आहे. व्हिडिओत राजा त्याच्या चार साथीदारांसह बंदुकीने शिकार करताना दिसून आले आहे. राजा आणि त्याच्या साथीदारांनी बारसिंग, हरिण आणि नीलगायची शिकार केल्याचे स्पष्ट झाले आहे. मध्य प्रदेश पोलिसांनी नागपूर सदर पोलिसांसोबत संपर्क साधला असून पोलिसांनी या घटनेचा तपास करीत आहे.
तपासादरम्यान एक खळबळजनक खुलासा झाला. राजाने त्याच्या साथीदारांसह मध्य प्रदेशातील जंगलात वन्य प्राण्यांची शिकार केली होती. राजा यांच्या मोबाईलच्या तपासात ही माहिती समोर आली आहे, अशी माहिती सदर पोलिसांनी मध्य प्रदेशाच्या वन विभागाला दिली. अधिकाऱ्यांच्या पथकाने नागपुरात येऊन पुरावे आपल्या ताब्यात घेतले. लवकरच त्याला पुन्हा अटक करण्यात येईल. शाहिद आणि राजा ही आडनावे शरीफ असली तरी दोघेही कुरबुरी करत होते. हुक्का पार्लर मालकांना धमकावण्यातही राजा प्रसिद्ध आहे. शाहिद फरार झाल्यानंतरही पोलीस सातत्याने त्याचा तपास करत होते. यावेळी समोर आले की शाहिदचा भाऊ राजा त्यासाठी श्रीमंत ग्राहक शोधत असे. राजानेही शाहिदला पळून जाण्यास मदत केली होती. त्यामुळे सदर पोलिसांनी त्यालाही आरोपी केले. पाच जून रोजी पोलिसांनी राजाला अटक केली. चौकशी पूर्ण झाल्यानंतर न्यायालयाने त्याची कारागृहात रवानगी केली. सध्याही तो न्यायालयीन कोठडीत आहे. पोलिसांनी राजा यांचा मोबाईल जप्त केला होता. त्याच्या फोनची झडती घेतल्यावर पोलिसांना सहा व्हिडिओ सापडले. या व्हिडिओमध्ये राजा त्याच्या चार साथीदारांसह बंदुकीचे शिकार करताना दिसत आहे. राजा आणि त्याच्या साथीदारांनी बारासिंग हरिण आणि नीलगाय यांना गोळ्या मारून ठार केले. मध्य प्रदेशातील सिवनी बारघाट जंगलात ही शिकार करण्यात आली. सदरचे एस एच ओ मनीष ठाकरे यांनी डी सी पी राहुल मदने यांना ही माहिती दिली. भोपाळ येथील मुख्यालयातून मदने यांनी स्टेट टायगर स्ट्राईक फोर्स युनिटला माहिती दिली आणि वन विभागाचे पथक शनिवारी नागपुरात पोहोचले. विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुरावे ताब्यात घेतले आहेत.
अ, पोलीस स्टेशन सदर येथे अपराध नंबर तीनशे चोवीस ऑब्लिक चोवीस कलम चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर भारतीय दंडविधान संहिता अन्वये एज्युकेशन ऑफिसर यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद झाला होता दोन पालकांविरुद्ध. तपासामध्ये पाच आरोपी अटक केले होते. त्याच्यामध्ये राजा शरीफ व जमशीद शरीफ राहणार मानकापूर या दिनांक चार सहा चोवीस रोजी अटक करण्यात आली होती. तपासादरम्यान आम्ही त्याच्याकडून मोबाईल आणि त्याची गाडी जप्त केली होती आणि तपासादरम्यान आम्ही मोबाईलचं ॲनालिसिस केलं असता तर आम्हाला त्याच्यामध्ये एका लहान मुलीसोबत असलेले चॅटिंग आढळलेले आहे. त्यावरून आम्ही त्या त्याची रिपोर्ट घेऊन सदरचा गुन्हा झिरो झिरोचा दाखल करून संबंधित पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आलेला आहे. तसंच मोबाईलच्या ॲनालिसिसमध्ये बाराहट्टा या जंगलातील काही शिकारीचे फोटोज आणि व्हिडिओज मिळाले. त्यावरून आमचे वरिष्ठ अधिकारी Shri Rahul Madane, D C P zone two यांनी फॉरेस्ट ऑफिसर यांच्याशी संपर्क करून त्याबाबतचे पुरावे त्यांना दिले. त्याबाबतचं पत्रसुद्धा दिलेलं आहे. त्याबाबतचा पुढील तपास हे फॉरेस्ट टास्क टीम शिवणी हे करत आहे.
जंगली प्राण्यांची शिकार करण्याबरोबरच राजा आणि त्याच्या साथीदारांनी पन्नास वर्ष जुनी सागवानची झाडेही तोडली. लवकरच वनविभागाचे पथक नागपूर न्यायालयाकडून प्रोडक्शन वॉरंट मिळवून राजाला अटक करणार आहे. राजा आणि त्याच्या साथीदारांनी सिवनीच्या जंगलात सिंहांची शिकार करण्याची योजनाही आखली होती, असे सांगितले जात आहे. सहा तास जंगलात त्यांच्यावर हल्ला करण्यात आला, पण यश आले नाही. मध्य प्रदेशातील एका अल्पवयीन मुलीसोबत राजाने अश्लील चॅटिंग केल्याचेही समोर आले आहे. सदर पोलिसांनी शून्याखाली गुन्हा दाखल करून प्रकरण सिवनी पोलिसांकडे पाठवले आहे.